इथे भुसावळला वारंवार मागणी करून सुद्धा नाही होत आहे. भुसावळ नगरपालिकेत जोपर्यंत प्रशासक होत तोपर्यंत शिवसेनेच्या एका पण पदाधिकारी काम नाही होत आहे. इथे फक्त काही सिलेक्टेड पदाधिकारी म्हणजे शिवसेना काम करत आहे. आजपर्यंत भुसावळ नगरपालिकेत भुसावळ शिवसेनेच्या एका पण पदाधिकारी काम नाही झालेले आहे. ते दाखवले पिशवी पिशवी कुठे आपली पिशवी बाहेर.
मी काय म्हणते, मग तुमच्याकडे
तिथं पीएमची किट पण मला हे नसते ना अवेलेबल. त्या दिवशी आता मी पीएमच्या एक बॉडीसाठी मला बाहेरून द्यावं लागेल, त्यांना पैसे द्यावं लागेल.
शिवसेनेच्या
तुम्हाला द्यावं लागते की काय?
नाही नाही मी दिले आठशे रुपये त्यांना.
नोंदवले का तुमची मागणी?
मी आठशे रुपये दिले त्यांना.
ॲम्ब्युलन्सची पण सुविधा इतकी नाही आहे.
पीएम साठी. सर,
ॲम्ब्युलन्स पण प्रायव्हेट मागावी लागते.
हे लागते ना, किट लागते ना.
एक एक
म्हणजे ग्रामीण रुग्णालय आहे.
इथं
मग हे नाही.
हायवे लगत आहे.
हायवेला. आणि मग इथे हे फॅसिलिटी जशी सोनोग्राफी असणारच ना तिथे
नाही मॅडम, नाही.
मॅडम, तुम्ही जरा सांगा.
काय?
वैद्यकीय अधिकारी.
तुम्ही
डॉक्टर फॅकल्टी मॅडम.
हा मॅडम.
यांचं असं मत आहे की इथे अजून सोनोग्राफी नाही आहे, तर मग आपल्याकडे जर कॉटेज वगैरे असेल ते तर असतेच.
अ, मॅडम, आता जे सोनोग्राफीचं जे आहे ना, आपल्याकडे ट्रॉमा सेंटरला आणि एन यू एच एममध्ये एक सोनोग्राफीसाठी आपण खाजगी डॉक्टरांशी टायअप केलेले सिव्हिल सर्जन सरांच्या आदेशानुसार, तर ते तिथे होतात मॅडम.
हां.
आणि आपण अ, गोदावरी मेडिकल कॉलेज जे आहे तिथे पूर्ण फ्रीमध्ये जितक्या वेळेस करायचे तितके करून देतो मॅडम.
ते थोडं लांब पडतात. हा, ते दूर पडतं, लांब होतं. कारण की रिक्षा भाडं वगैरे सगळं लागून जातं जाण्यासाठी.
नाही, पण जे टायअप केलेलं आहे ते जे हॉस्पिटल टायअप झालेलं आहे ते हॉस्पिटल जवळ आहे का?
ते सगळे इथले गावातलेच आहेत मॅडम. म्हणजे जे युपीएससी आहे आपली, त्याच्यापासून साधारण एक दोन किलोमीटर.
आज नगर परिषद भुसावळला आम्ही भेट दिलेली आहे. काही आपल्या काही कार्यकर्ते आहेत, अ, नागरिक आहेत, त्या नागरिकांनी इथल्या असलेल्या नगर परिषदेसंदर्भामध्ये काही समस्या आहेत. आत्ताच पाऊस पडण्याची अ, म्हणजे सात तारीख हे पावसाचं आपण अ, अ, सुरुवात म्हणतो, परंतु आतापर्यंत या भागामध्ये कुठेच अ, नालेसफाई झालेली दिसून येत नाही अशी तक्रार इथे आलेली आहे. त्याचप्रमाणे अ, जी ट्रॉमा केअर सेंटर इथे असुविधांचा अभा सुविधांचा अभाव आहे आणि स्वच्छतेचं प्रमाण हे तिथे नसल्याकारणाने, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे इथे नाही आहेत असं तक्रारी इथे आमच्यासमोर आलेल्या आहेत. त्याची संपूर्ण आढावा आम्ही सी ओ सरांकडून घेणार आहोत आणि येत्या अठरा तारखेला प्रत्येक सी एसपासून यांना मीटिंग आम्ही वरळी ऑफिसला घेत आहोत.